मी पल्लवी, तुम्ही पाहताय Galai Samachar news channel. Galai Samachar news चॅनलच्या बातमीपत्रात आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक आणि सहर्ष असं स्वागत. Galai Samachar न्यूज चॅनलला आजच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
वेताळगुरु देवस्थानपाशी पुजाऱ्या तीन वर्ष झालं पुजाऱ्याचं वडील वाढल्यापासून येणं तिथं शांतताच ठेवली नाही देवापाशी. येणाऱ्या भक्ताला पाया पडायचं असलं तर ह्याचं भारूड चालू असते, दुसरंच पडूनच देत नाही. आणि तिथं आता ती शंकराची पिंड ठेवणं ती चुकीचंच केलं आहे धर्माला, आणि ती पिंड तर काढलीच पाहिजे किंवा ती थडगं तर काढलं पाहिजे, काढायचंच लागणार आहे.
नमस्कार, जय शिवराय. मी सुखदेव उर्फ देवा सोनाळकर, हिंदू राष्ट्र समितीचा महाराष्ट्र प्रदेश संयोजक, भारतीय जनता पार्टी युवा मोर्चाचा सांगली जिल्हा सरचिटणीस. तर आज आपण जे विटा खानापूर रेवणगावच्या ह्याच्यात जे वेताळगुरूचं हिंदू धर्माचं जे पवित्र स्थान आहे, ह्या पवित्र स्थान म्हणजे फार म्हणजे भक्तांच्या श्रद्धेचं स्थान आहे. अशा असताना तेथील स्वयंघोषित स्वतःच्या स्वयंघोषित म्हणजे त्याला कुठलीही नेमणूक नाही किंवा कुणीही त्याला असं सांगितलेलं नाही की तू पुजारी होऊन तुझं खानदान आणि कुटुंब तिथं चाल. प प्रश्न असा आहे की पहिला मुद्दा त्याच्यामध्ये असा आहे की तेथील जे विष्णू कृष्णा साळुंके आणि त्याचे जे कुटुंब फॅमिली हे स्वयंघोषित पुजारी आहेत. प्रथमतः म्हणजे कसं आहे, त्यांचा कुठलाही तिथं अधिकार हक्क वगैरे कुठला काही काही नाही. तर अशा असताना त्या मंदिराला गालबोट लावण्याचे काम म्हणजे त्या पवित्र मंदिराला स्वतःच्या बापाची खाजगी प्रॉपर्टी मालमत्ता समजून तिथे एक थडगं तयार केलेलं आहे. ते थडगं म्हणजे डेकमलच्या साईडला लागून आहे. त्या त्या थडग्यामध्ये त्या थडग्यामध्ये त्यानं त्यांच्या वा कुटुंबातील अस्थी वगैरे घातलेले आहेत. त्या अस्थी असताना त्यामध्ये एवढा गालबोटपणा केलेला आहे आणि पूर्णपणे भक्तांचे, ग्रामस्थांचे, सर्वांची दिशाभूल केलेली आहे. अशी दिशाभूल केलेली आहे की त्याच्यावरती म्हणजे विष्णू महादेव म्हणजे शंकराची पिंड ठेवलेली आहे. म्हणजे भक्तांना वाटलं पाहिजे की शंकराची पिंड आहे, पण प्रथमतः खाली बघितलं तर ते थडगं आहे. असं असताना आता विलासतात्या मुळीक आहेत, विलासतात्या मुळिकांनी काय केलं, मंदिरां परिसर किंवा सगळा परिसर म्हणजे डेव्हलप करून व्यवस्थित भक्तांना व्यवस्थित सगळे केलेलं आहे. त्याच्यामध्ये पारदर्शकता आणण्यासाठी तिथं त्यांनी कॅमेरा बसवला आहे. ते कॅमेरा म्हणजे कसं आहे, पारदर्शक राहावे मंदिरामध्ये, स्वच्छता ह्या त्या बच, पण फक्त भक्तांची वगैरे कुठली कसलीही काहीही तक्रार नाही, कुठल्या गावकऱ्यांची नाही, फक्त या पुजारी आणि पुजारीचे कुटुंब आणि ह्याला खतपाणी घालणारा जो आहे धोंडगेवाडीचा काशीनाथ काशीनाथ भीमराव सूर्यवंशी हा प्रत्येक वेळेला कॅमेरा जसा म्हणजे तिथलं पारदर्शक उघडतील, आपण केलेल्या भानगडी उघडतील म्हणून विनाकारण फॉरेस्ट खात्याला अर्ज दे, तहसीलदारांना अर्ज दे, जिल्हा परिषदला अर्ज दे, त्याचा कुठलाही रोल नाही. हा उचापतीखोर माणूस आहे आणि त्याला खतपाणी घालण्याचं काम हे पुजारी करत आहेत. तर असे असताना ह्याबाबत आम्ही पंधरा एक दोन हजार पंचवीस रोजी रीतसर विभागीय आयुक्त महसूल पुणे, विभागीय संचालक पुणे, पोलीस संचालक कोल्हापूर परिक्षेत्राचे सुनील पुर फुलारी साहेब, आय जी साहेब, तेथील पुरातन काळातील जे मंदिराचे व्यवस्थापन आहे त्यांच्याकडे रीतसर लेखी तक्रार दिलेली आहे. त्याच्यानंतर आपण सांगलीचे जे जिल्हाधिकारी आहेत त्यावेळेचे राजा दयानंदजी साहेब आहेत, आत्ताचे अनिल काकडे साहेब आहेत, ह्यांना रीतसर लेखी दिलेलं आहे. जिल्ह्याचे सांगलीचे पोलीस प्रमुख साहेब आहेत संदीप घुगे साहेब, ह्यांना लेखी सगळं दिलेलं आहे. त्यानुसार आम्ही वेळोवेळी पाठपुरावा करून त्यांनी आमच्या रेवणगाव, जकीनवाडी, धोंडगेवाडी ह्या ग्रामस्थांचा विचार करून ह्या म्हणजे ज्या हिंदू धर्माला पवित्र असणाऱ्या वेताळगुरूला न्याय देण्यासाठी त्या सर्व हे करून त्यांनी विट्याचे जे डी वाय एस पी साहेब आहेत त्यांना सांगितलेलं आहे. त्याच्यानंतर जे विट्याचे पी आहेत त्यांना सांगितलेलं आहे, जे खानापूरचे पी आहेत शेंडकर साहेब त्यांना सांगितलेले आहे. त्या सर्वांनी ह्याची सर्व दखल घेऊन व्यवस्थितपणे त्या विष्णू कृष्णा साळुंके त्याच्या पूर्ण फॅमिलीवरती गुन्हे दाखल केलेले आहेत. त्या गुन्ह्याच्या नकला मी आज विट्याचे तहसीलदार साहेब टोणपे साहेबांना भेटलो, त्यांना व्यवस्थित सांगितले. त्यांनी आम्हाला रिसर्च झालेल्या जे गुन्हा दाखल केलेले आहेत म्हणजे त्याच्यामध्ये त्याच्यावरती प्रतिबंधात्मक का कारवाई अशी केलेली आहे की त्यामध्ये त्याच्यावरती गुन्हा दाखल झालेली तारीख आहे एकवीस दोन दोन हजार पंचवीसला रीतसर गुन्हे दाखल झालेले आहेत का विटा पोलीस स्टेशनमध्ये. ह्यामध्ये त्यांनी स्पष्टपणे उल्लेख केलेला आहे की बाबा ह्या पुजाऱ्यावरती कारवाई म्हणजे स्पीड कारवाई आणि मंदिर परिसरात त्याच्यावर येण्यास मनाई असावी आणि मंदिरामध्ये जर त्यानं तिथं काही गालबोट लावण्याचा प्रयत्न करणे, म मंदिराला म्हणजे स्वतःच्या बापाची प्रॉपर्टी समजणे, भक्तांना उलटसुलट काय बोलणे, शिवीगाळ करणे, दमदाटी करणे. त्याच्यानंतर त्यांनी तिथला एक विलास शिंदे म्हणून एक जग धोंडगेवाडीचा फार पुरातन काळाचा पुजारी आहे, त्याला जीव मारण्याचा प्रयत्न केलेला आहे. तो पुजारी कायम नशेमध्ये असतो, दारूच्या नशेत असतो, गांजेच्या नशेत असतो. ह्याबाबत तो मनोरुग्ण आहे. ह्याबाबत सर्व कल्पना दाखल असताना त्याच्यामध्ये दहा ते बारा वर्षापासून जे खानापूरच्या आउटपोस्टचे जे हेड कॉन्स्टेबल आहेत अनिल भोसले ह्यांनी रीतसर त्याबाबत फिर्याद दाखल केलेली आहे. ग्रामस्थांचा विचार घेतलेला आहे, पी आयने वगैरे सगळे रीतसर कारवाई करून त्यानुसार आज सकाळ महाशिवरात्र होती, हिंदू धर्माचं पवित्र सण आहे. असे असताना तो पुजारी कधीही बारा दहा अकरा म्हणजे ह्याच्या मनाला उठल तेव्हा येणे, काय बी करणे ह्या भानगडी तो करत असतो. फक्त तो उचापतीखोर आहे, त्याला कुठल्याही देवाशी देणं घेणं नाही, कुठल्याही गोष्टीची देणं घेणं नाही. असं असताना काल महाशिवरात्रीमध्ये येऊन मंदिराला गालबोट लावलेला आहे. त्याबाबत रात्री आम्ही ग्रामस्थांनी विचार करून निर्णय घेतला की सकाळी आपण ग्रामस्थांनी रीतसर पूजा करावी. पूजा रीतसर पाच पहाटे पाच वाजल्यापासून जे वेताळगुरूचे जे सेवक म्हणून काम करतात ग्रामस्थ आहेत, त्याच्यामध्ये विलास तात्या नरसू मुळीक असतील, तुकाराम भाऊ मुळीक आहेत, शशिकांत भाऊ मुळीक आहेत, शरद भाऊ मुळीक आहेत, नामदेव भाऊ मुळीक आहेत, हे माजी सरपंच आहेत, डेप्युटी सरपंच आहेत, सगळे ग्रामस्थ तिथं आहेत, आपले गणेश मुळीक साहेब आहेत. पण हे सगळं होत असताना पाचला पूजा होऊन सातला सगळा देवाचा कार्यक्रम व्यवस्थित चालू होता. त्याबाबतचे सगळेच्या सगळे फुटेज शूटिंग सगळे आमच्याकडे उपलब्ध आहेत. देवाला कपडे चढवलेले आहेत, देवाची पूजा व्यवस्थित केलेली आहे, देवाला फुलाचा हार घातलेला आहे, देवाला निवड ठेवलेला आहे. ह्या पाच पंचवीस लोकांनी सगळं मिळून केलेलं असताना त्या पुजाऱ्यानं नऊ वाजता असं म्हणजे की इथं दहशत निर्माण करणे, इथल्या लोकांना वेगळ्या दिशा दावणे, लोकांच्या वरती कब्जा करणे, बंधन करणे, ह्यासाठी त्यानं घरातील कुटुंबातील महिलांना घेऊन येऊन ह्या जे भक्त लोक आहेत, पुरुष लोक, ह्यांच्यावरती दहशत निर्माण करणे म्हणजे त्याचा उद्देश असा होता की इथं खोटे गुन्हे दाखल करून महिलांची छेडछाड करणे वगैरे असा त्याचा प्रयत्न चालू आहे. उद्या त्या महिलांच्यावर देखील आम्ही केस दाखल करणार आहे. त्याबाबत आम्ही येऊन आज जे घटना घडलेली आहे त्या मंदिरामध्ये जे विघ्न प्रकार, दूषित प्रकार, जातीय दंगली घडवणे, त्याच्यामध्ये त्याचा उल्लेख असा झालेला आहे. तो बोलताना असं म्हणलेलं आहे एका भाषणामध्ये, मी काय मांगाचा आहे का किंवा मी काय महाराज आहे का, म्हणजे जातीय तेढ निर्माण करण्याचा त्यानं उल्लेख केलेला आहे. त्याच्यानंतर मंदिराला गालबोट लावण्याचा प्रयत्न केलेला आहे. झालेले ग्रामस्थांनी केलेली पूजेच्या अंगावरती त्याचे कपडे काढलेले आहेत, हार काढलेले आहेत, ब-, तिथं जे नैवेद्य ठेवला होता तो नैवेद्य बाहेर काढून टाकलेला आहे. म्हणजे एक प्रकारची दहशत तिथं निर्माण करून मंदिरामध्ये कब्जा करण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्या, त्याबाबत जे झालेला आता आमची मागणी इथून पुढे असं राहणार आहे, ह्याच्यामध्ये त्या आज ज्या आलेल्या आहेत महिला ह्यांच्यावरती आणि काशीनाथ अ, अ, भीमराव सूर्यवंशी ह्याच्यावरती देखील गुन्हे दाखल करणार आहेत. कारण त्याने अ, जिल्हा परिषदला खोटी माहिती दिलेली आहे, म-, बी डी ओ साहेबांना विटेच्या खोटी माहिती दिलेली आहे की बाबा ह्या, आणि त्याने तिथं असा प्रकार केलेला आहे. रेवणगाव अ, मध्ये हे मंदिर असताना ह्या मंदिरामध्ये धोंडगेवाडीचा बोर्ड पहाटेचा लावण्याचा प्रयत्न केलेला आहे, त्याला खतपाणी घालण्याचं काम हा.
मयुरी ज्वेलर्स, गोल्ड सिल्वर नऊशे पंचवीस सिल्वर, एक ग्राम गोल्ड नऊशे नव्याण्णव सिल्वर गिफ्ट्स ऑल सेलर्स. पत्ता हुंदी शेरी, कावर बाजार, कुवा वाडीपोळ, चोकशी बाजार, Anand. Mayuri jewellers. Mobile number Namdev भाई अष्ट्याहत्तर चौऱ्याहत्तर चौपन्न एकोणतीस एकतीस, ऋतुराज ब्याण्णव पासष्ट शून्य सात पस्तीस एक्कावन्न. मयुरी ज्वेलर्स, एकदा अवश्य भेट द्या.
अहो, आपल्या मुलीचं लग्न ठरलंय. अहो कारभारी, तुम्हाला माहित आहे का, आता आपल्याला भांडी, फर्निचर, इलेक्ट्रॉनिक वस्तू हा सगळा संसार सट सगळं काही मिळतंय एकाच छताखाली. आता आपल्याला त्यासाठी पुण्या मुंबईला जाण्याची गरज नाहीये. Krishnai steel and furniture, wholesale दरात रिटेल विक्री. भव्य नाविन्यपूर्ण दालन शोरूम, भांडी, फर्निचर, गिफ्ट शॉपिंग, इलेक्ट्रॉनिक आणि बरंच काही. मायणी रोड, झरे. प्रोप्रायटर वैभव भगत. संपर्क नव्वद बारा ब्याऐंशी अकरा पंच्याण्णव व त्रेसष्ट पंच्याण्णव शहाण्णव चौसष्ट.
Borstej Aditi, original and genuine agro machinery since nineteen ninety one. शासकीय अनुदानास पात्र बोरतेज अदितीचे ब्लोअर्स. बोरतेज अदिती या गव्हर्नमेंट रजिस्टर ब्रँडची उत्पादने. द्राक्ष, डाळिंब व सर्व बागांसाठी लो व्हॉल्यूम व high volume sprayers, blowers, spraying व स्लरी युनिट, फण सारा यंत्र, नांगर, वखर, बेडमेकर, दोन व चार चाकी trolleys. Borste Agro Implements and Allied Industry, B एकशे सत्याऐंशी, श्री समर्थ सहकारी औद्योगिक वसाहत लिमिटेड, मुखेड रोड, पिंपळगाव बसवंत, चारशे बावीस दोनशे नऊ, तालुका निफाड, जिल्हा नाशिक, महाराष्ट्र. संपर्क त्र्याहत्तर पाचशे दहा एकशे अठ्ठ्याऐंशी, अठ्ठ्याण्णव सहाशे सात एकावन्न दोनशे बावीस, त्र्याऐंशी आठशे आठ एकावन्न दोनशे बावीस.